प्रेमाची गोष्ट या मालिकेच्या 26 जुलैच्या भागामध्ये आता इकडे हर्षला फरफटत सागर खाली घेऊन येत असतो. खाली सगळे पाहुणे असतात आणि आता सावनी खूप चिडलेली असते. काय प्रकार आहे या सगळ्याचं तिला उत्तर हवं असतं. आणि आता सागर इकडे ज्या वेळेला हर्षला खाली घेऊन येतो, सावनी त्याच्या समोर येते आणि हर्ष, काय आहे हे सगळं? म्हणजे त्या हनीमून स्वीटमध्ये तू आणि ती असं मिहिकाचं ती नाव घेणार. तोपर्यंत इकडे आता मुक्ता येते. मुक्ता येते आणि सागर धावत पळत मुक्ताकडे जातो, मुक्ताला सावरतो. त्यावरती मुक्ता आता सागरला सांगते, प्लीज या सगळ्या पाहुण्यांना जायला सांग, कारण या सगळ्यांच्या समोर मिहिकाच्या अब्रूचे धिंडोडे नको. या सगळ्यांना अजूनही कळलेलं नाहीये की हर्षसोबत त्या स्वीटमध्ये मिहिका होती, त्यामुळे या सगळ्यांना इकडून जायला सांगा, नाहीतर ही सावनी इतक्या मोठ्या मोठ्याने सगळं बडबडून सगळा प्लॅन फ्लॉप करून टाकेल आणि आता मिहिकाच्या अब्रूचे धिंडोडे निघतील. असं म्हणत ती सागरला पाहुण्यांना जायला सांगते. मग आता सागर मुक्ताला घेऊन खाली येतो, सगळ्या पाहुण्यांना नमस्कार करतो आणि प्लीज म्हणजे आत्ता तुम्ही इथून गेलात तर बरं होईल, कारण हा फंक्शन काही कारणास्तव स्थगित करण्यात आलेला आहे. असं म्हणत सागर आता सगळ्या पाहुण्यांना जायला सांगतो. तोपर्यंत सावनी सांगत असते, बोल हर्ष बोल, तू त्या स्वीटमध्ये मिहिकासोबत काय करत होतास? मला सगळं कळलंच पाहिजे. असं म्हणत सावनी आता हर्षला जाब विचारत असते. त्यावरती हर्ष निर्ढावलेला तो सांगत असतो, हे सगळं खोटं आहे, तू माझी बाजू पण ऐकून घे, तू जे पाहिलंस ना ते जरी सत्य असलं तरी या सगळ्यामध्ये चूक माझी नाहीये, या सगळ्यामध्ये चूक मिहिकाची आहे. मिहिकाने मला या सगळ्यामध्ये बोलवलं आणि मला बोलवून मिहिकाने हे सगळं केलेलं आहे, मिहिकाने हे घडवून आणलेलं आहे, मला खरंच काही माहिती नव्हतं. यावर ते सागर चिडतो, हर्षची कॉलर पकडतो आणि खबरदार खबरदार तू खोटं काही बोलशील तर, मिहिका एक साधी सोपी सरळ मुलगी आहे, तिच्याविषयी असं काही बोलायला तुला लाज नाही वाटत? असं म्हणत चिडलेला सागर इकडे आता हर्षची कॉलर धरतो आणि त्याला चांगलंच खडसावतो. हर्ष म्हणतो, नाही वाटत, कारण मी खोटं बोलत नाहीये, मी खरं तेच बोलतोय. यावरती सागर म्हणतो, खबरदार, तुझ्या तोंडून मिहिकाचं नाव सुद्धा मला ऐकायचं नाहीये. हर्ष म्हणतो, का ऐकायचं नाहीये? जे आहे ते सगळं सत्य मी आणणार आहे आणि ते पण पुराव्यासकट. असं म्हणत आता मात्र हर्ष मुक्ताकडे येतो आणि काय मुक्ता, तुला तुझ्या बहिणीची खूप काळजी वाटायची ना? तू तुझ्या बहिणीकडून वचन घेतलं होतंस, बरोबर आहे? तू तुझ्या बहिणीला सांगितलं होतंस की या सगळ्यामध्ये माझ्यापासून लांब राहा आणि तुझ्या बहिणीला तू वचन घेऊन लग्न होईपर्यंत ती मला भेटायला येणार नाही असं पण सांगितलं होतंस, बरोबर ना?
आणि आता तू विचार करत असशील की हे सगळं मला कसं कळलं, तर मला हे सगळं मिहिकाने सांगितलं की माझी ताई तुमच्यापासून मला लांब ठेवण्याचा प्रयत्न करते आहे, पण मला तुमच्याशिवाय राहावतच नाहीये, त्यामुळे तुम्ही ताईला सांगू नका की मी तुम्हाला भेटते आहे, मी तुमच्याशी बोलते आहे. काय मुक्ता, बरोबर ना? सांग सगळ्यांच्या समोर, तू तुझ्या बहिणीकडून वचन घेतलं होतंस की नव्हतंस? असं म्हणत आता मात्र हर्ष इकडे वेगळाच डाव करायला लागतो. सावनीला धक्का बसतो. त्यावरती हर्ष म्हणतो, मला मिहिका म्हटली की ताई मला तुमच्याबद्दल नको नको ते सांगते आणि तुमच्यापासून दूर ठेवण्याचा प्रयत्न करते, पण माझं मन इतकं तुमच्यामध्ये गुंतलंय ना की मी तुमच्यापासून लांब नाही राहू शकत. यावरती मुक्ता म्हणते, सागर हे असं अजिबात नाहीये, हा माणूस काहीतरी खोटं नाटं बोलतोय. यावरती हर्ष म्हणतो, मग मला तू एक गोष्ट सांग, तू ज्या वेळेला तिच्याकडून वचन घेतलं होतंस त्यावेळेला ती होती का, मी होतो का तिकडे? असं म्हणत आता मात्र इकडे हर्ष खूप मोठा गेम खेळतो. त्याच वेळेला मग मात्र हर्ष म्हणतो, म्हणजे कसं सांगू तुला, तिला मला भेटायला यायची काहीही गरज नव्हती, कारण ती आता माझं सगळं काम उरकलेलं होतं, माझे वेडिंगचे ड्रेस तयार झाले होते, वेडिंगचे आउटफिट माझ्यापर्यंत पोहोचले होते आणि त्यामुळे तिला मला भेटायला यायची तशी काही गरजच नव्हती. पण तरी सुद्धा या हॉलवरती ती माझ्या आधी का बरं आली होती, ही गोष्ट तूच सांग मला. तिला इकडे येऊन माझ्या हनीमून स्वीटमध्ये जाण्याची गरजच काय होती? ती इकडे हनीमून स्वीटमध्ये का आली मला खरंच कळलं नाही. हा सावनी, मी ज्या वेळेला इकडे आतमध्ये एंटर केलं ना त्यावेळेला मी हनीमून स्वीटमध्ये आतमध्ये गेलो पाहायला की काय डेकोरेशन आहे, कसं डेकोरेशन आहे, तर त्यावेळेला मला ती आतमध्ये दिसली. ती ज्या वेळेला आतमध्ये होती तिच्या हातामध्ये वाईन होती, तिने मला ते ऑफर केली. मला माहित नाही त्याच्यात काय होतं, मला वाटलं ते सॉफ्ट ड्रिंक आहे म्हणून मी ते सॉफ्ट ड्रिंक प्यायलो. यावरती मुक्ता म्हणत असते, सागर त्याला थांबवा थांबवा, मिहिकाबद्दल जे काही घाणेरडं तो बोलतोय ना मला आता ऐकवतच नाहीये. असं म्हणत मुक्ता कानावरती हात ठेवते. हर्ष म्हणतो, सावनी तू मला सांग, मी तिकडे गेल्यावरती मी वाईन प्यायलो, वाईन प्यायल्यानंतर मग मला काहीही आठवत नाहीये पुढे काय घडलं, आठवतोय तो फक्त आणि फक्त मिहिकाचा स्पर्श. असं म्हणत हर्ष निर्लज्जपणे आपल्या बेडरूम मधल्या गोष्टी आता सांगत असतो. आणि पुढे हर्ष सांगत असतो की तिचा स्पर्श आठवतोय आणि त्यानंतर आठवतोय ते म्हणजे मी तिला दिलेला नकार. मी तिला नकार देत होतो पण ती ऐकायला तयारच नव्हती, ती एक शब्द माझा ऐकून घेत नव्हती आणि आता मला ती फोर्स करत होती की या सगळ्यामध्ये मी तिच्याशी जवळीक करावी म्हणून. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते, बास करा, काय बोलताय तुम्ही माझ्या बहिणीबद्दल? माझ्या बहिणीबद्दल हे बोलायला तुम्हाला लाज नाही का वाटत? माझी बहीण असं काहीच करणार नाही. तुम्ही तिला अडकवलं, तुम्ही काय जादू केलीत मला माहित नाहीये तिच्यावरती. मला सांगा ना, काय केलं तुम्ही असं? यावरती आता मात्र इकडे मुक्ताच्या बाजूने ठामपणे उभे राहत आता इंद्रा पण चिडते. इंद्रा म्हणते, हो तुला काय मी आज नाही ओळखत आहे, तुला आज नाही ओळखत, तुला आधीपासून ओळखवते. मुलींना भरकटवत नेणं, मुलींना फशी पाडणं आणि त्यानंतर त्यांना नादाला लावणं हे सगळं तूच करू शकतोस. मिहिका नादा नाही पण तुझ्यासारखी नालायक नाहीये. एक गोष्ट लक्षात ठेव, ती या सगळ्यामध्ये तुझ्या ह्याच्यात अडकणारच नाही. ह्यानेच काहीतरी केलंय, ह्यानेच काहीतरी केलंय आणि तिला अडकवलंय. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो, मी काही केलेलं नाहीये, हे सगळं मिहिकाचं कारस्थान आहे. सागर चिडतो आणि खबरदार खबरदार जर एक शब्द अजून बोललास तर असं म्हणतो. त्यावरती आता मात्र हर्ष म्हणतो, का नको बोलू, माझी बाजू सत्याची आहे. मलाच मिहिकाने इकडे कॉल करून बोलवलं होतं, मला नाही माहिती की तिने मला का बोलवलं. सगळ्यात आधी ती हॉलवरती का आली, त्यानंतर तिने मला का बोलवलं, या सगळ्याचा मला काहीच अंदाज नव्हता. तो अंदाज मला आत्ता आला. आणि या सगळ्याचा तुम्हाला जर का पुरावा हवा असेल ना तर हा बघा पुरावा. तिने मला कॉल केले होते, तिने मला इतके सारे कॉल केले आणि इतके सारे कॉल करून तिने मला इकडे बोलवून घेतलं. यावरती मुक्ता म्हणते, मला काहीच कळत नाही की काय घडलंय, मिहिकाने कॉल का केले का नाही, पण सागर तुम्ही माझ्यावरती विश्वास ठेवा, या माणसाने काहीतरी जादू केले, काहीतरी सांगितलंय तिला, काय केलंय मला माहित नाहीये, पण सागर या सगळ्यामध्ये हर्ष खोटं बोलतोय असं म्हणत मुक्ता सागरला सांगत असते. सागर म्हणतो, मुक्ता तुम्हाला एक्सप्लेनेशन द्यायची काहीच गरज नाहीये, कारण माझ्यापेक्षा जास्त चांगलं ह्याला कोण ओळखू शकतं? मुलींना भुलवणं, मुलींना आपल्या जाळ्यात ओढणं, मुलींकडून हवे ते करून घेणं हे ह्याच्यापेक्षा दुसरं चांगलं कुणी करू शकत नाहीये. मला विचारा ना, मी या सगळ्याचा अनुभव काही वर्षापूर्वी घेतलेला आहे. काय सावनी, उघडले का तुझे डोळे? असं म्हणत हर्ष आता सावनीकडे पाहायला लागतो आणि तू केलंस याच्या आधी तू सुद्धा असंच वागलीस हे सावनीला सांगण्याचा प्रयत्न करत असतो. सावनी मात्र मान खाली घालून उभी असते आणि त्याच वेळेला सावनी म्हणत असते, हर्ष काय चाललंय हे मला काहीच कळत नाहीये. बरं सगळे पाहुणे कुठे आहेत? पाहुणे मंडळी गेली कुठे? पाहुणे मंडळींना बोलवा, आमचं लग्न आहे ना, लग्नाचा मुहूर्त निघून चाललेला आहे, पत्रकार, मीडिया हे सगळे येतील, बोलवा लवकर पाहुणे मंडळींना. हर्ष, आणि तू काय ह्या कपड्यामध्ये आहेस? मला तर कळतच नाहीये की या कपड्यामध्ये थांबून तू करतोयस काय. जा, तू सूट आहे ना तुझा तो घाल जा आणि पाहुणे मंडळींना बोलवा, मीडिया येईल. आदित्य कुठे आहे? या आदित्यमुळे लेट व्हायला नको बरं का. आदित्यला लवकरात लवकर बोलवा आणि लवकरात लवकर हे लग्न सुरू करा, मला कोणाचमुळे लेट झालेला नको आहे.
असं म्हणत आता इतका सगळा प्रकार चाललाय तरी सुद्धा सावनीला लग्नाची घाई असते. या सगळ्याचं आता सगळ्यांनाच आश्चर्य वाटतं की नक्की चाललंय तरी काय, ही सावनी मूर्खबाई डोक्यावरती पडले का? मग इंद्रा म्हणते, काय ग, अगं इतकं सगळं होऊन सुद्धा तुला या माणसासोबत लग्न करायचंय, इतकं सगळं होऊन सुद्धा तुला हा माणूस नवरा म्हणून हवे? अगं भानावर ये, कुठच्या जगात जगतीयस तू? हा माणूस नवरा म्हणून तुला कसा काय अजून पटू शकतो? आणि बरं इतकंच नाही तर तुझ्या आदित्यचा वडील म्हणून हा तुला हवे? अगं काय असं करतेस? काही वर्षापूर्वी चूक केलीस ती केलीस, आत्ता पुन्हा करतेस? मी याला सोडणार नाही, याने कित्येक लोकांची आयुष्य बर्बाद केले. असं म्हणत इंद्रा आता हर्षकडे धावून जाते, हर्षची कॉलर धरते, हर्षला मारण्याचा प्रयत्न करते. तर हर्षला वाचवायला मध्ये सावनी येते. खबरदार खबरदार, जर कुणी हर्षला काही बोललं तर. हर्ष, कुणीही तुझ्याबद्दल कितीही काही बोलण्याचा प्रयत्न केला तरी मी तुझ्या पाठीशी ठाम आहे. मला या लोकांच्या बोलण्यामुळे काही काही फरक पडत नाहीये, मला फक्त तुझ्याशी लग्न करायचंय बस, मला बाकी काहीच नकोय. असं म्हणत आता मात्र इकडे सावनी फक्त लग्न करण्यासाठी उत्सुक असते आणि इथेच आता हर्षचा प्लॅन चुकतो. हर्षला वाटलेलं असतं की इतकं सगळं घडल्यावरती सावनी स्वतःहून लग्न मोडेल, पण घडतंय तर उलटच. ही मूर्खबाई सावनी अजूनही लग्नाला तयार आहे. यावरती सावनी सांगत असते, हर्ष तू पटकन तयार हो जा, पण तसंही तू या कपड्यात पण चांगला दिसतोस, या कपड्यात सुद्धा लग्नाला उभा राहिलास तरी पण हँडसमच दिसशील, मला चालेल तू या कपड्यात आलास तरी. आता मात्र हर्ष विचार करतो, नाही नाही, ह्या बाईने येता येता कुठेतरी डोक्यावरती पडलेली दिसते, आता मला माझा हुकुमाचा एक्का काढलाच पाहिजे. काहीही झालं तरी हिच्या तावडीतून सुटण्यासाठी जे नाटक केले त्या नाटकाचा अंत पण चांगलाच झाला पाहिजे. मग मात्र हर्ष म्हणतो, सावनी बाद झालं हे सगळं, म्हणजे कसं आहे ना, या सगळ्यामध्ये मला तुझ्या घरच्यांनी घरचा आहेर पुरेपूर दिलेला आहे, आता यापुढे मी लग्न करणार नाहीये. ज्या माणसांचा माझ्यावरती विश्वास नाहीये, जी माणसं मला या सगळ्या प्रकरणामध्ये अडकवायचा प्रयत्न करतायत आणि त्याच माणसांसोबत नाती जोडण्यात मला काडी मात्र इंटरेस्ट नाहीये. आता हे लग्न होणार नाही म्हणजे नाही. या लग्नाच्या बद्दल मला आता काहीही बोलायचं नाहीये आणि हे लग्न मोडलं असं मी इथे जाहीर करतो. असं म्हणत हर्षवर्धन आपल्याला जे हवे ते करतो. आता मुक्ताच्या लक्षात हा प्लॅन येतो, अच्छा म्हणजे याने लग्न मोडण्यासाठी फक्त आणि फक्त लग्न मोडण्यासाठी हा प्लॅन केला होता. मुक्ता म्हणते, बघितलं ना सागर, मी तुम्हाला सांगत होते की ह्याला लग्न नाही करायचंय आणि त्याने लग्न मोडण्यासाठी हा प्लॅन केला. या नीच माणसाने फक्त आणि फक्त त्याला सावनीसोबत लग्न करायला लावू नये म्हणून मिहिका सोबत हे नाटक केलं, माझ्या बहिणीच्या अब्रूचे धिंडवडे काढले, हे सगळं हा प्लॅन होता. आणि या सगळ्यामध्ये माझ्या साध्या सोप्या बहिणीला याने असं बर्बाद केलं. असं म्हणत मुक्ताच्या झटक्यात प्लॅन लक्षात येतो की लग्न मोडण्यासाठी हा सगळा प्लॅन याने केलेला आहे. यावरती मग मात्र सावनी पण हादरते आणि इकडे आता मुक्ताला सागर सावरतो. तोपर्यंत हर्ष डाव बदलत म्हणतो, हो हा प्लॅनच होता, हा प्लॅनच होता सावनी, आपलं लग्न मोडण्यासाठी केलेला प्लॅन. पण हा प्लॅन मी नव्हता केला, हा प्लॅन केला होता तो म्हणजे ही मुक्ता आणि तिची बहीण मिहिका, म्हणजे तुझ्या होणाऱ्या भावाची बायको आणि तुझ्या एक्स हजबंडची बायको यांनी मला बदनाम करण्यासाठी, सोसायटीमध्ये माझी इमेज खराब करण्यासाठी हा प्लॅन केला होता आणि तुला माझ्याविषयी भडकवण्यासाठी हा प्लॅन केला होता. तुला का कळत नाहीये सावनी, या सगळ्यामध्ये आपल्याला दूर करण्यासाठी हे सगळं करण्यात आलेलं आहे. यावरती मग मात्र मुक्ता म्हणते, काय बडबडतोयस तू? तुझं आणि सावनीचं लग्न मोडण्यासाठी मी माझ्या बहिणीला बदनाम करेन? तुझी हिंमत कशी झाली रे हे सगळं बोलायची? मी माझ्या बहिणीला का बदनाम करेन? हर्ष म्हणतो ते मला नाही माहिती, पण हा सगळा तू प्लॅन केलं होतंस, तुझ्या बहिणीचा वापर केलास तू या सगळ्यामध्ये. असं म्हणत हर्ष मुक्तावरती घाणेरडे आरोप करतो. मुक्ता म्हणते, खबरदार खबरदार, खरं तर या प्लॅनचा मी भाग पण होणार नव्हते, या प्लॅनचा मी भाग होणार नव्हते, पण नताशा. असं म्हणत मुक्ताच्या अचानकपणे लक्षात येतं की आतापर्यंत आपण नताशाला विसरूनच गेलो होतो. या सगळ्या ह्याच्यामध्ये नताशा या सगळ्यामध्ये अडकलेली आहे हे सत्य आपल्याला माहिती आहे. आपण नताशाला इकडे बोलवूया आणि नताशाकडूनच सगळं सत्य काढून घेऊया. असं म्हणत मग मात्र मुक्ताच्या लक्षात येतं की नताशाची मला खूप काळजी वाटते. मग मुक्ता आता सागरकडून आपला मोबाईल घेते आणि म्हणते, खरं सांगू का तर नताशाने मला या सगळ्या प्लॅनमध्ये इन्व्हॉल्व केलं आणि तिचा जीव धोक्यात आहे म्हणून मी तिला मदत करायला आले. मी इथे आल्यापासून तिला कॉल करते पण कॉल लागत नाही. या नीच माणसाने तिचं काही बरं वाईट तर केलं नसेल ना? असं म्हणत ती नताशाला कॉल करते आणि नताशा कुठे आहेस तू, ये इकडे आणि तुला कोणी काही बोलणार नाही, तू ये इकडे फक्त. असं म्हणत तिला आता नताशाकडून होप्स वाटतात की नताशा आल्यावर ती काहीतरी माझी मदत करेल, म्हणून ती नताशाला बोलवते. थोड्याच वेळात नताशा येते आणि त्यावरती मग मुक्ता म्हणते, तुला काही झालं नाही ना, या माणसाने तुला काही केलं नाही ना, सांग, जो काही प्लॅन होता तो सांग, का हे सगळं आपण केलं ते सांग. असं म्हटल्यावरती नताशा म्हणते, हो मी जे सत्य आहे तेच सांगणार आहे. म्हणजे हर्षवर्धन सर मला या सगळ्यामध्ये भुलवतायत, हर्षवर्धन सर माझा फायदा घेतायत, हर्षवर्धन सर मला उगाचच त्रास देतायत, हेच सांगायला मला मुक्ताने सांगितलं होतं. मुक्ताने मला बोलवलं आणि तिने मला सांगितलं की या सगळ्यामध्ये खरं तर हर्षला बदनाम करायचं आहे आणि तू माझी मदत कर. असं म्हटल्यावरती मग मात्र नताशा म्हणते की हे सगळं ऐकल्यावरती मी मुक्ताला आधी होकार दिला होता, आधी मी मुक्ताला होकार दिला, पण त्यानंतर ज्या वेळेला मला कळलं की मी खूप मोठी चूक करते आहे त्याच वेळेला मी मुक्ताला नकार देऊन तिकडून बाजूला झाले. मी मुक्ताला सांगितलं की मी तुझी मदत नाही करू शकत, हर्षवर्धन सारख्या देव माणसाला मी बदनाम नाही करू शकत. हे मी ज्या वेळेला मुक्ताला सांगितलं आणि त्याच वेळेला तिने तिचा प्लॅन बी ऑन केला. यावरती मग मात्र हर्ष म्हणतो हा, आणि तिचा प्लॅन बी हा होता की जर का नताशाने मदत करून मला आता या सगळ्यामध्ये अडकवलं नाही तर आता कोणीतरी मुलगी पाहिजे ना मला अडकवण्यासाठी, म्हणून मुक्ताने हा घाणेरडा प्लॅन केला आणि तिच्या बहिणीला समोर उभं केलं. नताशा नाही तर नाही, पण मिहिकाला समोर उभं करून मला बदनाम करण्यासाठी मुक्ताचा हा डाव होता. आता मुक्ताला गोल गोल सगळं जग फिरायला लागतं. म्हणजे नीच हर्षवर्धन इतकं घाणेरडं प्लॅनिंग करून या नताशाला सुद्धा मला जाळ्यात ओढण्यासाठी बोलवलं होतं. म्हणजे ही नताशा पण त्याचीच आता एक व्यक्ती आहे. आता इकडे मुक्तासमोर सगळं खरं खरं येतं. सागर चिडतो आणि खबरदार, मुक्ता आपल्या बहिणीला ह्या सगळ्यात इन्व्हॉल्व करेल, बहिणीच्या अब्रूचे धिंडोडे काढून तुला उघडं करेल, तू काय बडबडतोयस ते. यावरती हर्ष म्हणतो मग काय, हे दुसरं करण्याचं कारण तरी काय, आणि याचा पण पुरावा माझ्याकडे आहे. यावरती आता मात्र मुक्ता म्हणते नीच माणसा गप्प बस तू. त्यावरती हर्ष म्हणतो अजिबात नाही, कारण जर का मुक्ताला या सगळ्यामध्ये हा प्लॅन करायचा नव्हता तर त्या रूममध्ये सीसीटीव्ही कोणी प्लॅन्ट केले आणि का प्लॅन्ट केले? हनीमून स्विफ्टमध्ये कोणी सीसीटीव्ही प्लांट करतं का? मी तर करणार नाही, हे सत्य बाहेर येऊ नये म्हणून. मग बाकी कोण करणार? मिहिका तर करणार नाही. मग मला सगळं सत्य सांगा की हे सीसीटीव्ही फुटेज किंवा सीसीटीव्ही कॅमेरे कुणी प्लांट केले? असं म्हणत आता मात्र हर्षवर्धनने एका झटक्यात बाजी बदलल्यावरती पलटल्यावरती मुक्ता सागर ह्याच्याकडे पाहतच बसतात. इतकं घाणेरडं प्लॅनिंग आणि इतकं परफेक्ट प्लॅनिंग याने कसं केलं कुणालाच काही कळत नसतं. हर्ष म्हणतो सांगा, सगळ्यांनी उत्तर द्या, सीसीटीव्ही कुणी प्लांट केले? असं म्हटल्यावरती इकडे आता सावनी चिडते, मुक्ता तू तू माझा संसार मोडलास असं म्हणत मुक्ताच्या अंगावरती हात उगारायला येते. आता सागर तिचा हात धरतो, खबरदार मुक्ताच्या अंगावरती हात उगारायची हिंमत केली तर सावनी गाठ माझ्याशी आहे असं म्हणत तो सावनीचा हात धरून तिला गप्प करतो. इकडे आता हर्षने लग्न मोडून तिकडून निघून जात असतो. सावनी हात जोडून सांगते, हर्ष हर्ष प्लीज मला सोडून जाऊ नकोस, हे लग्न माझ्यासाठी इम्पॉर्टंट आहे. पण हर्ष निघून जातो आणि आता हर्ष निघून गेल्यावरती ती मुक्ताला दोष द्यायला लागते, तुझ्यामुळे हे सगळं घडलं आणि तुझ्या हातून इतकी पापं होणार होती ना, म्हणून देवाने तुला आधीच शिक्षा म्हणून आई न होण्याचा शाप दिलाय असं म्हणत ती मुक्तावरती आगपाखड करते.